Maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत पंचायत समिती सावनेर येथे तालुक्यातील महिलांसाठी एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा नागपूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा रश्मी बर्वे यांच्या अध्यक्षतेखाली आणि नागपूर जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा सुमित्रा कुंभारे, माजी जिल्हा परिषद नागपूरचे उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, पंचायत समिती सदस्य गोविंदा ठाकरे, राहुल तिवारी, प्रफुल्ल करनायके यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. ग्रामीण विकास मंत्रालय, नई दिल्ली, महाराष्ट्र राज्य शासन आणि बँक ऑफ महाराष्ट्राच्या संयुक्त प्रयत्नातून आयोजित या रोजगार प्रशिक्षण कार्यशाळेचे उद्घाटन जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा रश्मी बर्वे यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा सुमित्रा कुंभारे म्हणाल्या की, प्रत्येक स्त्रीमध्ये एक विशिष्ट गुण असतो, ज्याचा व्यवसायाच्या रूपात फायदा घेऊन ती आपली आर्थिक स्थिती उंचवण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. परंतु आपल्या मनात भीती असते. यावर मला असे म्हणायचे आहे की कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. परंतु हे देखील खरे आहे की जेव्हा आपल्यावर किंवा आपल्या कुटुंबियांवर कोणतीही संकटे येतात तेव्हा ते म्हणणारे लोक दिसत नाहीत. म्हणूनच सर्व भगिनींना विनंती आहे की आपण या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर तुम्ही हे प्रशिक्षण घेतले असेल आणि तुमचा व्यवसाय लहान मोठ्या प्रमाणात चालवायचा असेल आणि आर्थिक अडचणीमुळे अडथळे येत असतील तर तुम्हाला बँक ऑफ महाराष्ट्र सोयीस्कर व्याजदराने कर्ज देईल. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षा रश्मी बर्वे यांनी आपल्या संबोधनातून सांगितले की गेल्या 2 वर्ष कोरोनाच्या काळातील कटू अनुभवांनी प्रत्येकाचे मन दुखावले आहे. आता या गोष्टींना विसरून पुढे चालण्याची वेळ आली आहे. त्याकरिता महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र नागपूर तर्फे ही कार्यशाळा मोफत आयोजित केली जात आहे. अशा पीडित कुटुंबियांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी बंदिस्त बकरी पालन, दुग्ध व्यवसाय, गांडूळ खत, टेलरिंग, बँक सखी मित्र, ब्युटी पार्लर व्यवस्थापन, पेपर कव्हर, लिफाफे, फाईल मेकिंग, अगरबत्ती, फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी, सामान्य उद्योग विकास, पापड, लोणचे, मसाले, पावडर बनवणे, मशरूम शेती, electric motor rewinding, servicing motor rewinding असे तुमच्या आवडीच्या अनेक प्रकारच्या प्रशिक्षणाचा लाभ घेता येईल आणि तुमच्या कुटुंबियाच्या प्रगतीत मदत करण्याकरिता आपण पुढाकार घ्यावा अशी विनंतीही याप्रसंगी करण्यात आली. या कार्यशाळेत उपस्थित महिलांना जिल्हा कौशल्य विभागाच्या शिवानी गायकवाड, चंद्रशेखर नागपुरे आणि मनीष कुदळे या तज्ज्ञ मार्गदर्शकांनी मार्गदर्शन केले. आयोजित कार्यक्रमाचे संचालन आणि प्रास्ताविक गटविकास अधिकारी दीपक गरुड यांनी केले. तर तालुक्यातील शेकडो गरजू महिलांनी या कार्यशाळेचा लाभ घेतला. तर कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती क्षेत्राचे युवा नेते तसेच माजी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मनोहर कुंभारे यांनी सदर कार्यशाळा आणि प्रशिक्षण संदर्भात अधिक माहितीकरिता दीपक गरुड, गटविकास अधिकारी, पंचायत समिती सावनेर तसेच महाबँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, श्रद्धानंद पेठ, नागपूर यांच्याशीही संपर्क साधण्याची विनंती केली. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.